लालबहादूर शास्त्रीनंतर अटल बिहारी वाजपेयी आणि आता मोदी, याच्यानंतर कोणी जलमला नाही आणि जलमणार बी नाही.
विठ्ठलराव विख्यांपासून, बाळासाहेब विख्यापासून, राधाकृष्ण विख्यांपासून सुजय विख्यापर्यंत ती आलेली परंपरा आहे ना, खूप चांगली आहे, खूप चांगली आहे.
विकासाच्या बाबतीत आहे ना, मोदी सर्वोत्कृष्ट पंतप्रधान आजपर्यंत कुठलाही पंतप्रधान झाला
नाही. निलेश लंकेचा विषय नाही आहे, तो येऊ शकत नाही, ते तर 100% येणार नाही, तिथं आपले विखे साहेबच येणार आहेत.
विखे साहेब कमी कमी सुजयदादा 4 लाख मतांनी इथं लीड होऊन निवडून येणार.
आणि मोदी शिवाय पर्याय नाही.
ज्यांना फुकट राशन भेटतंय त्यांनाच महागाई वाटते. महागाई कुठे झालेली नाही. हे महागाई आहे का रे?
महागाई काहीच वाढलेली नाही. अहो, लोकसंख्या किती वाढली? स्वतंत्र काळात 30 कोटी, आता 144 कोटी झाली. मग एवढी संख्या वाढली नंतर महागाई वाढणारच ना.
विकसित राष्ट्र जर बनवायचं असेल तर ते मोदी साहेबांच्याच हातात देश पाहिजे आम्हाला.
आजची बार 400 पार.
विखे पाटलांचं आमच्या पारनेर तालुक्यात एक नंबर काम आहे. लंकेश साहेबांचं शून्य काम आहे आमच्या पारनेर तालुक्यात.
10 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये देशाचा जो विकास झाला त्याचं जर गुणोत्तर पाहिलं तर पुन्हा एकदा मोदी एक मोदीच पाहिजे.
कोण लंके कोविडच्या दरवाजाच्या बाहेर फक्त व्हिडिओ पुरता झोपत होता तो, आणि तो लागला नेता धावायला. त्याच्या बच्ची बात नाहीये. सुजय दादा विखे पाटलांनी नगर जिल्ह्यातील प्रत्येक गोरगरिबाची कोविडमध्ये सेवा केली, व्हिडिओ शूटिंग नाही केली. लंकेनी फक्त गेटच्या बाहेर झोपून फक्त यायचा बनियन काढून झोपायचा आणि मी झोपलोय गेटच्या बाहेर, एवढा रामा फक्त केला त्यांनी.
आमच्या गावाचे 2500 मतदान आहे. आमच्या गावाला विखे साहेबांनी जवळपास 3.5 कोटी रुपयाचा निधी दिलेला आहे.
लंके साहेब काय पारनेरमध्ये काय विकास केला त्यांनी ते सांगाव ना.
गोरगरिबाला सेवा देते, त्यांच्या दवाखान्यात आलं तरी माझंच म्हातारं नीट झालं त्यांच्या दवाखान्यात, अजून काय पाहिजे?
लोकप्रतिनिधी जर कोणाच्या पोलीस अधिकाऱ्यांचे आईबाप काढतो तर त्याची ती क्षमता नाही, तो खासदार पदाच्या काबिलच योग्य उमेदवार नाही तो.
आम्ही कोविड सेंटरला काम केलेच ना, त्यांनी केले, त्यांनी जाहिरात केली, आम्ही केले, आम्ही जाहिरात नाही केली, हाच फरक आहे फक्त.
विखे साहेबांची कुठल्याच प्रकारची दादागिरी नाही आहे. कैलासवासी बाळासाहेब विखे पाटलांपासून आजपर्यंत सुजय दादांपर्यंत किंवा राधाकृष्ण विखे पाटील साहेब असेल, नगर जिल्ह्यातल्या प्रत्येक गोरगरीब जनतेच्या पाठीमागे उभे राहणारे हे एकमात्र कुटुंब आहे विखे पाटील कुटुंब.
भारत देशाचं संरक्षण होण्यासाठी, देश सुरक्षित राहण्यासाठी आणि भारताची उत्तरोत्तर प्रगती होण्यासाठी मोदींची आज देशाला गरज आहे.
नमस्कार, मी मुकेश, महाराष्ट्र माझामध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. दर्शको, लोकसभा चालू झाल्यापासून आपण वेगवेगळ्या भागामध्ये जाऊन तिथल्या लोकांच्या प्रतिक्रिया घेतल्या. आज अहमदनगरमध्ये या ठिकाणी आहे. अहमदनगर माझ्या समोर अगदी नरेंद्र मोदींची या ठिकाणी जाहीर सभा या ठिकाणी होणार आहे. ते सुजय विखे पाटील यांच्या प्रचारार्थ नरेंद्र मोदीच्या या ठिकाणी सभा या ठिकाणी आहे. असंख्य या ठिकाणी कार्यकर्ते आले आहेत, मोठा जनसमुदाय या ठिकाणी दिसतोय, प्रचंड गर्दी या ठिकाणी आहे. जवळपास 3 डॅम या ठिकाणी सभेच्या ठिकाणी गर्दीच्या ठिकाणी भरलेले आहेत. महिला मोठ्या प्रमाणात या ठिकाणी वर्ग दिसतोय. नेमकं इथल्या लोकांची, इथल्या तरुणांशी या सभेविषयी काय म्हणणं आहे, विखे पाटलांविषयी म्हणणं काय आहे आणि भाजपविषयी त्यांचं म्हणणं काय आहे हे जाणून घेण्याचा आपण प्रयत्न करूया. नमस्कार.
नमस्कार.
कुठून आला तुम्ही?
आम्ही अहमदनगर सिटी.
बर, कसं आहे विखे पाटलांचं?
एक नंबर काम आहे विखे पाटलांचं नगर जिल्ह्यात.
बर, काय काय केलं त्यांनी?
आता ब्रिजचे कामं केले, भरपूर योजना आणल्या, धान्य वाटलं 5-7 वर्ष. मोदींची जी गॅरंटी 400 पारची गॅरंटी 100% होणार, पूर्ण होणार.
पूर्ण होणार, महागाई लई वाढवली म्हणते ना.
मागे काय आता पॉप्युलेशन वाढलं तर महागाई वाढणारच ना, बरोबर आहे का?
लंके साहेब मध्ये आम्ही आलो काय कमी करू म्हणतात महागाई ते.
अहो आता ते कसं काय येणार तुम्ही सांगा, आता एवढा मोठा जनसमुदाय समोर लंके साहेबांचं काय होणार?
रातकिडा फक्त रात्री चमकतो, दिवसा नाही चमकत.
काय म्हणताय?
रातकिडा फक्त रात्री चमकतो, दिवसा नाही चमकत.
दिवसा नाही चमकत, बर, मोदी चालतोय.
दिवसा फक्त मोदीच चालतो. हो, मोदीशिवाय पर्यायच नाही आज तरी.
हा, काय लय महागाई वाढली म्हणते सगळीकडे.
महागाई पहिला बेसिक गव्हर्नमेंटचा होता 18,000, आज झालेला 38,000. फरक आहे ना पगारामध्ये पण. प्रायव्हेट लोक पहिले काम करायचे 7,000 आणि 5,000, आज 20,000 15,000 शिवाय कामाला भेटत नाही. मजुराला पहिले 200 रुपये रोज होता, आज 700 रुपये रोज आहे. सगळीकडेच फरक झाला ना. कमाई वाढली लोकांची, पॉप्युलेशन वाढलं. पहिले आपली लोकसंख्या 1 कोटी होती तर आज 10 कोटी आहे. फरक आहे ना.
पारनेरमध्ये पण लय विकास केला म्हणते ते.
काही विकास नाही केला. आज तिथं 450 टँकर चालू आहे. विकास केला असता 450 टँकर चालले असते.
मतं येतील वाटते तर?
5 लाख मतं निवडून येतील.
5 लाख मतं.
5 लाख मतं निवडून येतील.
बर, ठीक आहे. नमस्कार.
नमस्कार.
कुठं आलाय?
वावरा जाऊन राहुरी.
बर, हे काय श्रीरामाचं?
हे आपलं प्रतिष्ठा आहे, हिंदू.
हिंदू बर, म्हणून भाजप काय?
हो. नाही, तसं काही नाही. विकास केला आहे भाजपने.
काय काय केलं?
इथं जवळपास उड्डा केला, रस्ते ब्रँड बनले, कॉलेज शिक्षणाला पोरांना प्रोव्हाइड केले गेले.
विखे पाटलांचं कसं काम आहे?
चांगले माणूस होते.
चांगला आहे.
हो, पण त्या मानाने त्यांनी काम नाही केलं तर नाही का, पण त्यांनी करायला पाहिजे त्या हिशोबाने.
करायला पाहिजे.
हो.
मग आता फिरून काय करायचं?
आता त्यांनी आम्हाला राहुरी तालुक्यामध्ये आश्वासन दिलं, मुळा डॅमवर पूल बनवला, वावर जमलेला बनवण्यात यावा नाही का.
पण निवडून द्यायचं आहे.
हो, निवडून त्यांनी आम्हाला आश्वासन दिले तर त्याबद्दल त्यांना केलंच पाहिजे नाही का.
ठीक आहे. नमस्कार.
नमस्कार.
मोदींनी कसं विकास केला?
हो, केला ना.
काय काय केलंय?
मोदींनी रस्ते केले, फ्लोअर केलं, परत लोकांना पाणी हे लाईट सर्व काही सुधारणा केल्या.
बर, महागाई लई वाढली होती.
महागाई आता त्याप्रमाणे आता ते काँग्रेसच्या काळात बी होतीच ना महागाई.
होती.
हा, तिकडं स्वस्त विखे पाटलाचं चांगलं काम आहे.
बर. विखे पाटलांचं काम कसं आहे?
इथं खासदारांनी इथं उड्डाण पूल केला नगरमध्ये, नाहीतर काही सुधारणा नव्हती, त्यांनी ते करून दाखवलं.
लंके साहेबांचं?
लंके साहेबांचं पारनेर तालुक्यात आहे तिथे त्यांचं.
इकडे काय नाही?
इकडे काय नाही.
विखे पाटीलच.
हो,
ठीक आहे.
आपके बार मोदी सरकार.
कशासाठी?
कशासाठी? विकासासाठी.
हा.
भारत देशाचं संरक्षण होण्यासाठी, देश सुरक्षित राहण्यासाठी आणि भारताची उत्तरोत्तर प्रगती होण्यासाठी मोदींची आज देशाला गरज आहे.
धर्म टिकवण्यासाठी.
काँग्रेस करणार नाही का?
काँग्रेस करील. आतापर्यंत 65 वर्षामध्ये जे करू शकले नाही ते काय करणार आहेत? इथं एकूण 2000 म्हणजे 10 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये देशाचा जो विकास झाला त्याचं जर गुणोत्तर पाहिलं तर पुन्हा एकदा मोदी एक मोदीच पाहिजे. धन्यवाद.
विखे पाटलांचं काम कसं आहे इथं?
विखे पाटील म्हणजे एकच नंबर.
कसं आहे?
एकच वादा सुजय दादा.
विखे पाटलांचं काम अत्यंत संयमी शांत पद्धतीने चालू आहे. तुम्ही पहा, स्वर्गीय गांधीजी, खासदार गांधीजी स्वप्न पाहिलं होतं, ते स्वप्न ज्या उड्डाणपुलाचं काम सुजय दादांच्या कार्यकाळामध्ये पूर्ण झालं. सर्व त्यासाठी असणारे अडथळे दादांनी पूर्ण केले आणि विकासाचं काम चालू आहे. आणि जी केंद्र सरकारची जी अपंग यांना जे वयोवृद्ध वयोश्री जी योजना आहे ती भारतामध्ये सर्वात जास्त प्रभावीपणे राबवणारे खासदार म्हणून खासदार डॉक्टर सुजयदादा विखे पाटील.
लंके साहेब मध्ये यांनी काहीच विकास केला नाही.
नाही, लंके साहेबांचा विकास त्यांच्या तालुक्यापुरता आहे आणि सुजयदादांचा हा पूर्ण जिल्ह्याचा विकास आहे. त्यामुळे पुन्हा एकदा मोदींना पाठिंबा देण्यासाठी आंतरराष्ट्रीय स्तरावर जी भारताची मान उंचावलेली आहे आणि आज जो भारत एक विकसित राष्ट्र म्हणून उभा राहत आहे आणि हे जर सातत्याने पुढे न्यायचं असेल तर त्यासाठी मोदी साहेबांच्याच मागं प्रखरपणे उभं राहावं लागेल. जनतेला.
किती मतांनी वाटतं?
कोणते?
विखे पाटील किती मतांनी?
विखे पाटील किमान 2.5 लाख मताच्या मताधिक्याने यायला पाहिजे अशी आम्हाला अपेक्षा आहे.
महागाईवर काय म्हणणं आहे?
महागाई अजिबात वाढलेली नाही, कारण शेतकऱ्यांच्या मालाला भाव जरी कमी असला पण सर्वसामान्य माणसाला महागाईची कुठलीही झळा नाही, त्यामुळे सर्व सर्व स्वस्त मिळतंय आज.
आणि संरक्षण खातं स्ट्रॉंग केलेलं आहे, त्यामुळे आम्ही मोदीलाच मतदान करणार.
लंके साहेब मध्ये काय केलं नाही विकास इथे त्यांनी?
इथं आम्ही नाही ते पारनेर आम्हाला माहितीच नाही तो माणूस काय करतोय कुठं करतोय, फक्त व्हॉट्सअपला दिसतंय त्याचं बस, काम काही नाही.
जो देशाचा पंतप्रधान 1947चा विचार करतो तर तो 2050, 60, 70 वर्षाचा का करणार नाही? बस एवढंच, 2047चा विचार करतो.
काँग्रेसचा काळ कसा होता पहिला?
काँग्रेसचा कोण होता? कोणी केलं? लालबहादूर शास्त्री नंतर अटल बिहारी वाजपेयी आणि आता मोदी. याच्यानंतर कोणी जन्मला नाही आणि जन्मणार बी नाही. गांधी घराण्यानं फक्त अशिक्षित जनता राहिली पाहिजे. ही देशातील जनता अशिक्षित राहिली तर आपण आपलं आसन कायम ठिकाणावर राहील.
लंके साहेब काम करणार नाही वाटतं?
लंके साहेब जा तिकडे लंका दहन करू तो, आम्हाला काय त्याचं आम्हाला काही घेणं नाही.
नको, ते विखे पाटील
वन देवन विखे पाटील
मोदी साहेबांना मतदान करायचं आहे. हे सब बोले.
ठीक आहे.
जय भगवान.
काय नाव?
अंकुश कराड.
बर, कसं वाटतंय मोदी साहेब?
तर आता जे काही आपल्या अहमदनगर जिल्ह्यामध्ये जे काही आपले उमेदवार आहेत सुजयदादा विखे पाटील यांच्याबद्दल आमची प्रेमळता ही पहिल्यापासूनचीच आहे आणि आज जे काही आम्ही बोलतोय आणि जे काही विचार करतोय ते आमचे स्वर्गीय लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे साहेब हे आमचं दैवत आहे. तर त्यात आत्ता आणखीनही भर पडली, आमचे धनुभाऊ इकडं आले. धनुभाऊ आणि पंकजाताई हे आमचं एक मोठे भाऊ आहेत, आमचे भाऊ बहीण आहेत. आणि इकडं आल्यानंतर आणखीनच आम्हाला एक असा एक मोठेपणा वाटला या पक्षामध्ये का आमचे बहीण भाऊ या पक्षामध्ये आल्यानंतर आम्हाला इतका एक मोठा अभिमान वाटला. तर त्यानंतर सुजितदादा विखे पाटील हे कमीत कमी 2-2.5 लाखाच्या मताधिक्याने निवडून आल्याशिवाय राहणार नाहीत, ही अशी आमची.
जय श्रीराम. श्रीरामाचेच भक्त आहेत.
रामाच बघताय काय?
हो.
बर, कोणी बांधलं रामाचं मंदिर?
हा, मोदी साहेबांनी.
मंदिर कोणी बांधलं? बर, विखे पाटलांचं काम कसं आहे इथं?
विखे पाटलांचं आमच्या पारनेर तालुक्यात एक नंबर काम आहे. आणि जे समोरचे हो.
तुम्ही पारनेरच आहे का तिकडं? मग लंके साहेबांचं काम आहे मग तिकडं?
लंके साहेबांचं शून्य काम आहे आमच्या पारनेर तालुक्यात.
बर.
हो.
काहीच केलं नाही त्याने?
काहीच नाही, फक्त बोर्ड लावायचे आणि व्हिडिओ काढायचे, एवढंच काम जमलंय आजपर्यंत त्यांना.
काय विकास नाही आहे तिथं?
विकास काम शून्य आहे त्यांचे.
मग खासदार झाले विकास करतील वाटते का?
खासदार होऊ शकत नाही ते.
होत शकत नाही तर?
होऊ शकत नाही.
बर. विखे पाटीलच.
4 जून नंतर भेटू शकता तुम्ही बिंदास, खासदार होऊ शकत नाही.
काय म्हणते गुलाल कोणाचा म्हणते?
विखे पाटलांचाच.
विखे पाटलांचा गुलाल. ठीक आहे. काय सांगता?
विखे पाटील.
कशासाठी?
त्यांची प्रगती भरपूर आहे.
आहे. ठीक आहे. काय नमस्कार.
नमस्कार.
तुम्ही कुठून आलाय?
आम्ही कर्जत.
कर्जत जामखेड. रोहित पवार मतदारसंघ.
रोहित पवार.
लय त्यांच्या हवा आहे मग तिकडं.
नाही नाही, हवा नाही.
मग भाजप.
भाजप. हा.
त्यांनी काय काम केले तिकडं?
लय कुणी?
रोहित पवार ना.
कशीच काम आलेत, काम नाही धाम नाही काय नाही.
बर.
काम एक सुद्धा नाही आमच्या इकडं. नुसती हवा आहे, काही नाही.
बर. लंके साहेबांचं काम कसं आहे?
नाही, लंके साहेब नाही आमच्या इकडं.
नाही. बर. आणि विखे पाटलांचं?
विखे दादा, विखे दादा.
विखे पाटील.
गोरगरिबाला सेवा देते, त्यांच्या दवाखान्यात आलं तरी माझंच म्हातारं नीट झालं त्यांच्या दवाखान्यात.
बर. हा.
मग अजून काय पाहिजे?
हा हा.
एवढी सेवा आपली मिळेल बस काय हा, विखे पाटील.
झालं. विखे पाटीलच. ठीक आहे. नमस्कार.
नमस्कार.
तुमचं गाव कुठलं?
फाटेवाडगाव.
तालुका?
शेवगाव.
शेवगाव. कोण आहे आमदार तिकडं?
हा, आमदार मोनिका राजळे.
आमदार कोण आहेत? राजळे साहेब मॅडम आहेत का?
हो.
बर. कसं वाटतं विखे पाटलांचं काम कसं वाटतं?
एकदम चांगलं.
चांगलं आहे. होती की 5 वर्ष अजून?
हो.
5 वर्ष होती की?
होते ना.
काय विकास केला त्याने?
हो, चांगला विकास केला.
काय काय केलं?
आता राम मंदिराचा मुद्दा आहे, खूप दिवसाचा पडलेला होता, 370 कलम आहे, हे सगळं मोदी साहेबांनी केलं ना.
बर. आणि लंके साहेब मध्ये काय विकास केला त्याने? लंके साहेब म्हणते तर ह्यांनी काय विकास केला नाही?
लंके साहेब काय पारनेरमध्ये काय विकास केला त्यांनी ते सांगाव ना.
केला ना, आमच्या गावात केला लंके साहेबांनी.
लंके साहेबांनी.
कोणी केलाय?
सुजयदादाने.
सुजयदादाने. लंके साहेब विचारतो यांना.
लंके साहेबांनी काय नाही, ते आपल्याकडे आले पण नाही. लंके साहेब आले पण नाहीत आम्हाला.
लंके साहेब
इथं मग आले पण नाहीत.
आले पण नाही. प्रचाराला पण नाही का?
आता आता प्रचाराला येणार आहे कोणी बी. आता काय पैकी येणार विखे पाटील जाता आम्हाला.
आता
विखे पाटील
काय सगळे पोरं विखे पाटील म्हणले.
विखे पाटील
कशासाठी?
मोदीसाठी, राम मंदिरासाठी.
राम मंदिरासाठी, हिंदूसाठी. ठीक आहे. तुम्ही काय सांगताय? हा,
विखे पाटलाचा 100% विजय होईल.
होईल. हो. ठीक आहे. कसं आहे विखे पाटलाचं काम?
विखे पाटलाचं काम चांगलं आहे, आमच्या गावात भरपूर काम आहेत.
काय काय केलं?
आपले हायमॅक्स बसवला आहे चांगला 3.5 लाखाचा.
बर.
डिजिटल बोर्ड दिलाय शाळेला. पुन्हा दलित वस्तीला PM block दिले 9 लाखाचे.
फिरून विखे पाटीलच.
हा, पुन्हा विखे पाटील.
लंके पाटलाच काय तिकडं?
लंके पाटील काय नाही, आम्हाला आले नाही.
आले नाही. काय सांगता?
आजच आला आमच्या शेट.
कोण आलं?
विखे पाटील.
आज झाले?
आजच आलं.
बर. काय सांगते ते पोरे?
बरोबर आहे ना, आम्ही सोबतच आलो.
बर.
काम चांगलं आहे.
बर. लंके साहेब काय तुमच्याकडे काम नाही काय तिकडे?
नाही ना, आमच्या मतदारसंघात नव्हते पहिले.
बर.
त्यांचा काय विषय नाही आमच्याकडे.
ते म्हणते की विखे पाटील काय काम केलं म्हणते?
नाही, ते आमच्याकडे त्यांनी कामं केले नाहीत, विखे पाटलांनी केलेले आहेत आमच्याकडे.
केले ते विखे पाटील.
हो.
ठीक आहे. या, कुठं आला तुम्ही?
मी शेवगाव तालुका खरडगाव.
बर, कसं वाटतंय विखे पाटलांचं काम?
विखे पाटील कमीत कमी 2 लाख मतांनी जास्त निवडून लीडणार. 2 लाखाचे.
2 लाख आहे
2 लाख, 2 लाखाच्या पुढे आजच आले.
अहो, काल लंके साहेब मध्ये काहीच कामं नाही त्यांची इथं.
कोणाचे?
विखे पाटलांचे.
आमच्या खरडगाव गावामध्ये आमच्या गावाचे 2,500 मतदान आहे. आमच्या गावाला विखे साहेबांनी जवळपास 3.5 कोटी रुपयाचा निधी पुलाच्या कामासाठी दिलेला आहे. आमच्या एकटा खेडेगावासाठी असा पूर्ण जिल्ह्यात कितीतरी कोटीचं काम विखे साहेबांनी दिलेलं आहे.
दिलाय. पण आमच्याकडे मोबाईलवरती लंके साहेब लय हवा आहे हो.
हवा नाही, हवेवर काय नसतं. हवा फक्त फुग्यातच हवा असते ना, तशी एक पिन टोचले हवा फुगा जसा फुटतो तसा तो फक्त बाहेर होणार आहे.
हवा आहे, फुगा आहे फक्त.
फुगा आहे, फुगा.
ठीक आहे. नमस्कार.
नमस्कार.
तुम्ही कुठून आला आता?
कर्जत तालुका.
लय वेळ केला याला, लय उशीर केला याला.
मग आता खूप अंतर आहे ना.
गर्दी आहे भरपूर सभेला? सभेला गर्दी आहे का?
आहे की, भरपूर आहे.
बर, जुनी माणसं आहे तुम्ही. काँग्रेसचं काय कामं केलं होते पहिले?
पहिली होय.
हा,
काँग्रेसने केली ती, पण ह्याच्यापेक्षा कमी केली होती.
ह्याच्यापेक्षा कमी केली काय?
हो.
बरं, ह्यांनी काय काय केलं?
ह्याने भरपूर कामं केली, रोडची केली, गायगोटा दिलं, शिडी पालन दिलं, PM किसान दिलं, पुन्हा आणखीन भरपूर कामं केली.
दिले ते.
हो.
विखे पाटलांचं काम कसं आहे नगरमध्ये?
एकदम एक नंबर.
बर, लंके साहेब मध्ये काय काम केले?
नाही, ते ओळखीचेच नाहीत, बघितलेच नाही.
कोण?
लंके.
नाही नाही, काय संपर्क?
नाही नाही.
नाही बर, काय ओळखीच नाही म्हणतात लंके साहेबला?
नाही, बघितलंच नसलं काय तो.
नाही नाही. ह्यांना कधी बघितलंय का? विखे पाटलांना कधी बघितलंय का?
हा, बघितलं.
विखे पाटलाला बघितलं.
बघितलंय. नमस्कार.
नमस्कार.
काय वाटतं सगळी सभा बघितल्यावर, गर्दी बघून?
एक नंबर.
बर.
मोदीच येणार 400 पार.
400 पार?
मग पाहिजेच मोदी.
बर. कशाने बर.
मोदीशिवाय पर्यायच नाहीये. काय होईल ते महागाई होईल का, पण मोदीच पाहिजे. बाकीचं काय काय होत नाही, काय फरक पडत नाही. प्रत्येक जणाकडे घरात 4 पोरं असले तर 4 अँड्रॉइड मोबाईल आहेत. महागाई झाली ती ठीक आहे, कस तरी ऍडजस्ट करतात लोक, पण मोदीच पाहिजे.
मोदीच पाहिजे.
मोदीच पाहिजे.
ठीक आहे. काय म्हणताय?
कर्जतून आलोय, कर्जतून.
मग तिकडे तर रोहित पवार लय हवा आहे तिकडं.
नाही ना,
आमच्या गावचे सरपंच आहेत.
बर, घेऊ 2 मिनिट. हा, तिकडे कोणाची हवा आहे मग?
ही सुजय दादा.
सुजय दादाची. बर, तुमचं कुठलं गाव?
पाथर्डीमध्ये भिलवडे.
सरपंच आहे काय?
हा.
लोकनियुक्त?
लोकनियुक्त नाही, जनते याच्यातून आहे, सदस्य.
सदस्य म्हणणं आहे. काय सरपंचाचं म्हणणं काय आहे?
हा, काय नाही, यावेळेस मोदीच, दुसरा काय विषय नाही.
सरपंचाचं म्हणणं काय आहे लोकसभेला? काय सरपंच म्हणून ग्रामपंचायत निधी आलाय काय?
एकच सिम्बॉल, बाकी खाली हा, दिलाय ना निधी.
बरं, काय काय कामं केले?
सध्या आमच्याकडे एक रस्ता मंजुरी दिला 8 कोटी 75 लाख. त्याच्यानंतर छोटे मोठे डीपीचे काम ते पण केलेले आहेत.
ही कशी माणसं आहेत म्हणजे जुनी माणसं आहेत ही, पण राजकीय पहिल्यापासून
पहिले 2 वर्ष कोरोनाच्या काळात गेल्यामुळे ना निधीला थोडासा विलंब लागलाय, याच्यात शंका नाही. मात्र शेवटच्या टप्प्यात का होईना, परंतु बऱ्यापैकी त्यांनी आलाय.
आलाय. ही विखे पाटील घराणं पहिलं जुनं माणूस आहे, आधी राजकारणात चौथी पिढी त्यांची. अशी साधी माणसं ते मोठी माणसं आहेत?
नाही, मोठे माणसं आहेत ना तसे, म्हणजे पहिलेच ते ऑलरेडी पाटील आहेत ना.
गरिबासोबत संपर्क होतोय त्यांचा?
हा, चालू आहे ना, काही अडचण नाही.
तुमचा थेट संपर्क असतो का?
हा, जा भेटतो आम्ही, कंटिन्यू संपर्कात आहेत.
काय सांगता साहेब, काय सांगताल? मोदीच.
ठीक आहे.
नमस्कार, नमस्कार.
कुठं आलाय?
पारनेर तालुका.
पारनेर तालुका. बर, आमदार कोण आहे तिथं?
आमदार निलेश लंके.
निलेश लंके. मग त्यांना आमदार करायचं नाही का खासदार करायचं नाही का?
नाही करायचं, नाही. आमच्या गावात आहे ना पारनेर म्हणजे पारनेर तालुक्यात, पारनेर तालुक्यात आमदारापेक्षा जास्त निधी हा खासदार साहेबांनी दिलेला आहे.
इकडे फिरा. हा, आमदारपेक्षा जास्त खासदार दिलाय.
आमदार निधी म्हणजे आमदार हा तालुक्यापुरता मर्यादित आहे, खासदार जिल्ह्यासाठी, पण त्यांनी जिल्ह्यातून वेळ काढून त्यांनी पारनेर तालुक्याला एवढा निधी दिलेला आहे.
बर.
हो, आम्ही सुजय दादांनाच मतदान करणार.
हा, नाही नाही, त्यांची हवा आहे ती कोविड सेंटर उभारलं काय केलं.
हवा आहे, मग आम्ही तेच केले ना, आम्ही कोविड सेंटरलाच काम केले. मी एक स्वतः फार्मसिस्ट आहे.
हा
माझ्या ज्यावेळेस फार्मसी शिक्षण पूर्ण झालं, म्हणलं उन्हाळ्यात बुवा आपलं घरी बसणार कुठेतरी आपण कोविड सेंटरला जाऊ, त्याच्यातून गोरगरिबांना मदत होईल काहीतरी.
हा, बर
आम्ही त्या ठिकाणी आम्ही कोविड सेंटरला काम केलेच ना. मग त्यांनी केले, त्यांनी जाहिरात केली, आम्ही केले, आम्ही जाहिरात नाही केली, हाच फरक आहे फक्त.
बर बर,
याच्यात बदल काय दुसरा?
म्हणजे फक्त हवा आहे त्यांची म्हणायचं.
फक्त हवा आहे, बाकी काहीच नाही.
बर, किती मतदान पडेल तिकडून?
आमच्या तालुक्यातून आम्ही कमीत कमी 2 लाखाचं मतदान त्या लीड देणार आहे आम्ही सुजय दादांना.
देणार आहे.
हो.
ठीक आहे. बर
मोदी.
कुठून आलाय तुम्ही सगळे?
नमस्कार, आम्ही संगमनेरवरून आलोय.
संगमनेर. बर, सगळे.
संगमनेरवरून लोखंडे साहेबांचे कार्यकर्ते आहेत आम्ही, सुजय दादांचे कार्यकर्ते आहोत.
बर बर, कशात दादा फिरून 5 वर्ष होते की?
5 वर्ष होते, अजूनही 5 वर्ष, अजूनही पुढचे 50 वर्ष मोदी साहेब प्रधानमंत्री राहावं अशी आमच्या सर्व कार्यकर्त्यांची इच्छा आहे.
कशासाठी, कारण काय?
भारताला 2047 पर्यंत विकसित राष्ट्र आपल्याला बनवायचं आहे आणि विकसित राष्ट्र जर बनवायचं असेल तर ते मोदी साहेबांच्याच हातात देश पाहिजे आम्हाला.
हा, काँग्रेस करणार नाही विकसित?
काँग्रेस करू शकत नाही, पप्पू के बस की बात नाही हो.
हा, बर.
<laughs>
अहो, आमच्याकडे लंके साहेब लय हवा आहे तिकडं, सारखं ती कोविड सेंटर उभा केलं म्हणते तिकडं.
कोण लंके कोविडच्या दरवाजाच्या बाहेर फक्त व्हिडिओ पुरता झोपत होता तो, आणि तो लागला नेता धावायला.
हा हा हा
त्याच्या बसची बात नाही आहे. सुजय दादा विखे पाटलांनी नगर जिल्ह्यातील प्रत्येक गोरगरिबाची कोविडमध्ये सेवा केली, व्हिडिओ शूटिंग नाही केली.
हम्म हा
लंकेनी फक्त गेटच्या बाहेर झोपून फक्त यायचा बनियन काढून झोपायचा आणि मी झोपलोय गेटच्या बाहेर, एवढा रामा फक्त केला त्यांनी.
हा हा बर.
तो जर मी म्हणतो लोकप्रतिनिधी झाला चुकून हुकून, आणि लोकप्रतिनिधी जर कोणाचे पोलीस अधिकाऱ्यांचे आईबाप काढतो तर त्याची ती क्षमता नाही, तो त्या खासदार पदाच्या काबिलच योग्य उमेदवार नाही तो.
हम्म काबिल नाही. नाही.
नाही ना, गुंड आणि गुंड प्रकारचे जे लोक आहेत ना, यांना भारतीय संविधानाने स्थानच दिलेलं नाहीये.
हा, बर बर. हा, ह्यांची काय दादागिरी आहे विखे पाटलांची तर?
विखे साहेबांची कुठल्याच प्रकारची दादागिरी नाहीये.
हा
सर्वसामान्य जनता विखे साहेबांच्या पाठीमागे आहे.
हम्म
कैलासवासी बाळासाहेब विखे पाटलांपासून आजपर्यंत सुजय दादांपर्यंत किंवा राधाकृष्ण विखे पाटील साहेब असेल, नगर जिल्ह्यातल्या प्रत्येक गोरगरीब जनतेच्या पाठीमागे उभे राहणारे हे एकमात्र कुटुंब आहे विखे पाटील कुटुंब.
हा बर आहे.
नाही ना, गुंड आणि गुंड प्रकारचे जे लोक आहेत ना, यांना भारतीय संविधानाने स्थानच दिलेलं नाहीये.
हा बर बर. हा, ह्यांची काय दादागिरी आहे विखे पाटलांची तर?
विखे साहेबांची कुठल्याच प्रकारची दादागिरी नाहीये.
हा
सर्वसामान्य जनता विखे साहेबांच्या पाठीमागे आहे.
हम्म
कैलासवासी बाळासाहेब विखे पाटलांपासून आजपर्यंत सुजय दादांपर्यंत किंवा राधाकृष्ण विखे पाटील साहेब असेल, नगर जिल्ह्यातल्या प्रत्येक गोरगरीब जनतेच्या पाठीमागे उभे राहणारे हे एकमात्र कुटुंब आहे विखे पाटील कुटुंब.
हा. हा, किती लीड पडले वाटतंय विखे पाटलाला किती लीड?
काय काय विखे साहेब कमी कमी सुजयदादा 4 लाख मतांनी इथं लीड निवडून येणार नगर जिल्ह्यात.
ठीक आहे. हा, किती लीड पडले वाटतंय विखे पाटलाला किती लीड?
काय काय विखे साहेब कमी कमी सुजयदादा 4 लाख मतांनी इथं लीड निवडून येणार नगर जिल्ह्यात.
ठीक आहे. नमस्कार.
नमस्कार. नमस्कार.
कुठं आला?
संगमनेर.
बर, किती लांब आहेत ना?
इथून मस्त जवळजवळ ते 100 किलोमीटर.
लांब ना आलाय मग?
हो हो.
एवढं लांब कशाला वयस्कर आहे बसायचं घरी?
अरे वयस्कर झाला आपण मोदी साहेबांना आपल्याला पंतप्रधान करायचं ना, मग आपल्याला त्यांच्या करता नको का खंबीर साथ देण्याकरता.
नमस्कार.
नमस्कार. नमस्कार.
कुठं आला?
संगमनेर.
बर, किती लांब आहेत ना?
इथून मस्त जवळजवळ ते 100 किलोमीटर.
लांब ना आलाय मग?
हो हो.
एवढं लांब कशाला वयस्कर आहे बसायचं घरी?
अरे वयस्कर झाला आपण मोदी साहेबांना आपल्याला पंतप्रधान करायचं ना, मग आपल्याला त्यांच्या करता नको का खंबीर साथ देण्याकरता.
बर बर बर. कशाला पंतप्रधान अजून होते 10 वर्ष?
अहो 10 वर्ष नाही, अजून त्यांची गरज आहे आपल्याला. समान नागरिक कायदा आणि हे सर्व समुद्राला जाणारं पाणी ना तिकडे आलं पाहिजे पूर्व बाजूला. आपल्याला कंपन्या हे सर्व नवीन सुशिक्षितांना रोजगार मिळाला पाहिजे ना.
बर बर. हा,
आणि मोदी शिवाय पर्याय नाही.
महागाई लय वाढली.
महागाई काहीच वाढलेली नाही. अहो लोकसंख्या किती वाढली? स्वतंत्र काळात 30 कोटी, आता 144 कोटी झाली, 40 कोटी झाली. मग एवढी संख्या वाढली नंतर महागाई वाढणारच ना.
बर, आता ते निलेश लंकेमध्ये काय विकास केला नाही?
नाही, निलेश लंकेचा विषय नाही आहे, तो येऊ शकत नाही. ते तर 100% येणार नाही. तिथं आपले डॉक्टर आणि विखे साहेबच येणार आहे तिथं.
बर,
ते येणार आहे. इकडं लोखंडे साहेब येणार आहे. दोन्ही मतदारसंघामध्ये आपले भाजपाचे येणार आहे आणि ते मोदीच्या प्लस आजची बार 400 पार.
तर जुनी माणसं आहे तुम्ही.
हो हो.
घराला काय संबंध आहे पहिल्यापासून?
कोणाचे? कोणत्या?
विखे पाटलाच्या घराण्याशी संबंध?
हो हो, चांगल्यापैकी आम्ही त्यांना पहिल्यापासून मानणारे माणसं आहोत, पार पहिल्यापासून त्यांच्याच बरोबर आहे.
बर, माणसं माणसं कशी आहे ती?
विखे पाटला साहेब एकदम छान आणि चांगले, सर्वांचे लोकहिताचे. त्यांच्यापासून लोकांना बऱ्याचशापैकी सर्वसामान्य माणसाचे कार्यकर्ते. त्यांचे पराधी विठ्ठलराव विख्यांपासून, बाळासाहेब विख्यापासून, राधाकृष्ण विख्यांपासून सुजय विख्यापर्यंत ती आलेली परंपरा आहे ना, खूप चांगली आहे, खूप चांगली आहे.
चांगले?
हो, एकदम चांगली आहे.
ठीक आहे. काय म्हणताय?
काय नाही.
हा,
विकासाच्या बाबतीत आहे ना मोदी सर्वोत्कृष्ट पंतप्रधान आजपर्यंत कुठलाही पंतप्रधान झाला नाही.
राहुल गांधी होतील का आता झालं तर?
नाही नाही, त्यांचा विषय नाही. ते काय पोरा बारा आणि गप्पा मारतात आणि काय पंतप्रधान होणार? त्यांच्या नेतृत्वच राहिलं नाही मागं. कोणी साथ देणार लोक असते तर लगेच झाले असते.
विखे पाटलांचं काम कसं आहे?
नाही, छान आहे, आम्हाला तर आवडलं.
निवडून द्यायचं अजून ठीक आहे.
एकदा द्यायचं.
साहेब नमस्कार.
नमस्कार.
तुम्ही कुठून आला?
संगमनेर.
संगमनेर. बर, कसं आहे काम संगमनेर मध्ये खासदारचं?
संगमनेरचं एकदम जोरात.
बर.
विखे पाटलांनी आपला लोखंडे साहेबांचं जे आहे त्यांनी आतापर्यंत जे काही केलंय, फक्त जे काय ते टुनटुन वाजवलं नसेल, प्रत्यक्ष हातातून कामं चांगली झालेली आहे. आणि वरच्या पंतप्रधानांच्या दृष्टीनं विश्वनेते जे आहेत आपले पंतप्रधान, मोदीजी यांच्याशिवाय पर्याय नाही. त्यामुळं सगळ्या मोदीला पर्याय म्हणून आज सगळे इथले जे काही खासदार आहेत, विखे पाटील असतील, लोखंडे साहेब असतील, ते हे निवडून येणं फार आवश्यक आहे आणि तेच येणार हे ग्वाही देतो मी.
ठीक आहे. काय म्हणताय?
काही नाही, आलो सभेला मोदी साहेबांच्या.
बर, कसं आहे का मोदी साहेबांचं?
चांगलं आहे, चांगलं आहे.
काय काय केलं त्याने?
जास्त काय बोलणार हा, जास्त काय बोलणार नाही, पण जेव्हा पहिल्यांदा मोदी साहेब पंतप्रधान झाले तेव्हा आपकी बार मोदी सरकार या नाऱ्यावरती ते पहिल्यांदा पंतप्रधान झाले.
हा,
दुसऱ्या वेळेस त्यांनी आपकी बार 300 पार आणि आता तिसऱ्या वेळेस आपकी बार 400 पार.
400 पार होईल वाटतंय का?
होईल, 100% होईल सर.
बर, इथं खासदार काय टफ होईल का याला सोपं जाईल?
नाही, आता आमच्याकडे आम्ही शिर्डी मतदारसंघातला आहेत, आमच्याकडं सध्याचा जो कौल आहे तो लोखंडे साहेबांकडेच आहे.
आहे.
हो, आहे.
ठीक आहे सर.
नमस्कार नमस्कार.
कुठून आलाय?
आम्ही आलो संगमनेरहून.
लय संगमनेरची, लय जवळ 5,000 भेटली संगमनेरची.
संगमनेरचे बरेच मोदीसाठी आम्ही आलेलो आहे, सुजय विखेंसाठी या ठिकाणी आलेलो आहे.
नाही कोण.
सुजय विखे निवडून येणार. खूप चांगलं काम आहे.
बर.
खूप दवाखान्याचं काम खूप चांगलं केलेलं आहे. आपलं हे झालं काय म्हणतात त्याला, कोरोनाच्या काळामध्ये सुजय विखेंनी खूप मदत केलेली आहे.
कोरोनामध्ये लंके साहेबांनी लय कामं केली तिकडे.
लंके साहेबांनी कामं नाही केलेले, नुसतं नाव आहे ही सगळं चुकीचं, लोकांच्या सगळा भ्रमनिराश येतो. सुजय विखेंनी खूप चांगलं काम केलेलं आहे आणि सुजय विखेच ह्यावेळेस निवडून येणार. या ठिकाणी खूप जनता या ठिकाणी.
इथल्या लोकांच्या प्रतिक्रिया या ठिकाणी आहेत. खरं तर वेगवेगळ्या लोकांनी या ठिकाणी प्रतिक्रिया लोकांनी या ठिकाणी दिल्या. खरं तर मोदींची सभा या ठिकाणी चालू झाली. अगदी 5च मिनिटात मोदींचं भाषण या ठिकाणी सुजय विखे पाटील यांच्या प्रचारार्थ या नगरमध्ये या ठिकाणी होईल. असंख्य कार्यकर्त्याचा अजून कार्यकर्ते याला या ठिकाणी चालू आहेत. असंख्य गर्दी आहे, मोठ्या प्रमाणात लोक या ठिकाणी आहेत. जवळपास 3 डॅम असे गच्च भरून या ठिकाणी आहेत. महिला मोठ्या प्रमाणात आहेत. अजून सभा चालू व्हायची तोपर्यंत महिला असतील किंवा पुरुष असतील, अजून या ठिकाणी मोठा परिसर, अजून या ठिकाणी माणसं या ठिकाणी यायला लागले चित्र दिसते. मोठी गर्दी या ठिकाणी झालेली आहे. खरं तर माणसांना अतिशय मोदींविषयी त्या ठिकाणी प्रेम असेल किंवा मोदींचा 10 वर्षाचा कार्यकाळ त्यांना अतिशय या ठिकाणी समाधानकारक वाटला आहे. मोठी कामं त्यांनी या भारतामध्ये झाली असेल आणि देश जर सुरक्षित ठेवायचा असेल तर मोदीशिवाय पर्याय नाही या ठिकाणी लोकांनी बोलून दाखवलं. मोदीचे भाषण चालू झाले, नेमकं मोदी या भाषणातून काय बोलणार आहेत या ठिकाणी सगळ्यांचं लक्ष या ठिकाणी लागून राहिलं आहे. कॅमेरामॅन संकेत सोबत मी मुकेश, महाराष्ट्र माझा, अहमदनगर.